क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी बेलापुरात मोठ्या उत्साहात साजरी झाली. संत सावता महाराज मंदिर बेलापूर, ग्रामपंचायत बेलापूर, विविध कार्यकारी सेवा संस्था बेलापूर या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी बेलापुरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संत सावता महाराज मंदिर, ग्रामपंचायत बेलापूर बुद्रुक, विविध कार्यकारी सेवा संस्था बेलापूर या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागळे, पत्रकार देविदास देसाई, समता परिषदेचे जिल्हा सरचिटणीस प्रकाश कुऱ्हे, जालिंदर कुऱ्हे, सावता मंडळाचे अध्यक्ष विलास मेहत्रे, बेलापूर सेवा संस्थेचे चेअरमन राजेंद्र सातभाई, माजी चेअरमन कमलेश सातभाई, तुकाराम मेहत्रे, सुहास शेलार, संदीप कुरे, सोमनाथ शिरसाट, मधुकर अणा, प्रभात कुऱ्हे, महेश कुरे, पुंडलिक लगे, वारुळे सर, शिवाजी पाटील वाबळे, बाळासाहेब लगे, सोसायटीचे व्यवस्थापक खंडागळे आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी देविदास देसाई, बेलापूर.